शमाचा सर्वांना मनापासून राम राम. आज आपण इडलीचं पीठ जास्त गुंतागुंत न करता कसं फर्मेंट करायचं ते पाहणार आहोत. कोण कोण मेथ्या वापरतं, पोहे वापरतात, अर्धा कांदा वापरतात, हे ना ते अनेक गोष्टी करतात. आणि मग जरी यातून सुद्धा सकाळी जर आपलं पीठ फर्मेंट नाही झालं तर त्या आईची काय तारांबळ होते ती फक्त एक आई समजू शकते. तर हा सर्व गोंधळ टाळून आपण छान असं फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ ह्या दोनच गोष्टीपासून छान असं पीठ फर्मेंट कसं करायचं ते पाहणार आहोत. आम्ही महाबळेश्वरपासून अगदी थोड्याच अंतरावर राहतो. महाबळेश्वरमध्ये आता सध्या 15 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि आमच्याकडे 16 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. ओव्हनची सुद्धा गरज नाही. ओव्हन तुमच्याकडे नसेल तरी आपण काय करायचं हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर वेळ न दवडता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या एकाच पिठापासून तुम्ही खूप सारे पदार्थ बनवू शकता. मसाला डोसा असेल, डोसा असेल, पेपर डोसा असेल, स्पॉन्ज डोसा असेल, उत्तापा असेल, इडली असेल, आप्पे असतील, नाना प्रकार तुम्ही फक्त एका पिठापासून करू शकता. हा हा खरंच तुम्हाला विश्वास बसत नाही का? तर नक्की तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने पीठ तयार करून बघा.
एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घेतली तर 3 वाटी तांदूळ घ्यायचे. जर तुमच्याकडे कप नसतील तर एखादी वाटी घ्यायचे. 1 वाटी उडदाची डाळ आणि 3 वाटी तांदूळ. तांदूळ आहेत ते रेशनिंगचे वापरायचे आहेत किंवा उकडा तांदूळ वापरायचे, चिकट तांदूळ वापरायचा नाही. मी सांगितल्या पद्धतीने की तांदूळ आहेत ते 1 ते 2 वेळा आपण स्वच्छ वॉश करून घ्यायचे. उडदाची डाळ फक्त आपण वन टाईम वॉश करायची, नाहीतर त्यातला पूर्ण चिकटपणा निघून जातो आणि आपलं थंडीच्या दिवसामध्ये पीठ फर्मेंट व्हायला मग जास्तीत जास्त वेळ घेतं, त्यामुळं ती एक चूक आपण टाळायची आहे. आता हे डाळ आणि तांदूळ पूर्ण बुडतील इतपत मी पाणी घातलेलं आहे, त्याच्यावरती एक झाकण ठेवते आणि आता 9 ते 10 तासानंतर तुम्ही बघू शकता खूप छान आपला हा तांदूळ भिजला गेलेला आहे. आता हा तांदूळ जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि जितकं शक्य होईल तितकी स्मूथ अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. एक्स्ट्राचं आपल्याला हे पीठ जास्त वेळ मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये छान अशी उष्णता तयार होईल. तुम्हाला मी स्क्रीनवर हाताने दाखवते, एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि तुम्हाला थिकनेससुद्धा मी दाखवते. एकदम हाताला मला स्मूथ असं हे बॅटर लागत आहे. याच पद्धतीने मी सर्व तांदूळ बारीक करून घेतले. आता उडदाची डाळ बारीक करत असताना सेम प्रोसेस करायचे. एक्स्ट्राचे आपल्याला हे मिक्सरमध्ये डाळ फिरवत राहायचे, यामध्ये उष्णता तयार करून घ्यायचे. आता आपली डाळसुद्धा मी तुम्हाला हाताने दाखवते किती आत्ता स्पॉन्जी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता ही मी त्या डब्यामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने सर्व डाळ मी बारीक करून घेते. संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही हे पीठ बारीक केलं तर सकाळी इडली बनते, तर त्यावेळेला तुम्ही चपात्या केल्या असतील किंवा पोळ्या केल्या असतील, तुमचा गॅस थोडासा असा गरम असतो, तर गॅस बंद केल्यानंतर हा डब्बा जो आहे किंवा पातेल आहे ते त्या गॅसच्या शेगडीवरती ठेवायचं, जेणेकरून त्याला जो उष्णता, थोडीशी उष्णता त्या शेगडीमध्ये असते ती उष्णता आपल्या या पिठाला लागते आणि पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता तुम्ही स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने पीठ छान असं फेटून फेटून घ्यायचं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे ज्या वेळेला आपण 10 तास आपण त्याला द्यायचे, 8 ते 10 तास, त्यामधलं अंतर कमी करायचं नाही. 5 तास 6 तास बिलकुल नाही. तुम्ही सकाळी 9ला भिजत घातलं किंवा 10ला भिजत घातलं तर संध्याकाळी 6 वाजता ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, फक्त आपलं बॅटर बारीक झालं म्हणजे बस असं नाही. थंडीचे दिवस आहेत त्यामध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी आपण जे हे बॅटर आहे ते एक्स्ट्राचं जास्त वेळ आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये छान अशी उष्णता तयार होते. दुसरी गोष्ट म्हणजे उडदाची डाळ आहे ती वेगळी आणि तांदूळ वेगळे भिजत घालायचे. उडदाची डाळ आहे ती फक्त एकदा वॉश करायचे, तांदूळ आहेत ते तुम्ही 2 ते 3 वेळा वॉश करू शकता. उडदाची डाळ जर तुम्ही 2 ते 3 वेळा वॉश केली तर तुमचं हे पीठ फर्मेंट लवकर होत नाही. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. उन्हाळ्यामध्ये आपण सर्व साहित्य एकत्र करून जर भिजायला घातलं हे पीठ तरी सुद्धा फर्मेंट होतं, पण थंडीच्या दिवसामध्ये असं होत नाही. तर ही एक चूक आपण टाळायची. तर फक्त 2 गोष्टीपासून तुमचे हे पीठ छान असं फर्मेंट होणार आहे. तर माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, YT family तुम्हाला सांगते, तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आता मी यामध्ये मीठसुद्धा घालते. मीठ घातल्याने सुद्धा काय होतं, आपलं पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आणि एकदा सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते आणि किचन वट्ट्यावरतीच मी ह्याला ठेवणार आहे. मी मगाशी सांगितल्या पद्धतीने जर का तुम्ही चपाती आणि भाकरी करून झाल्या असेल आणि गॅसची फ्लेम बंद करायची, पुन्हा एकदा मी आवर्जून रिपीट करते आणि त्याच्यावरती हा डब्बा ठेवला तर हलकं हलकं त्याला उष्णता लागते आणि आपलं हे पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे अगदी 6 वाजताच हे मी पीठ मला इडल्या करायच्या होत्या, तर एका कॉटनच्या कपड्यामध्ये मी हा डब्बा ठेवला होता. आता तुम्हाला मी अगदी झूम करून दाखवते किती छान आपलं फ्लफी असं हे पीठ स्पॉन्जी तयार झालंय. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला मिक्स करून एकदा दाखवते. याचा थिकनेस बघू शकता. ज्या वेळेला आपण हे पीठ बारीक केलं होतं त्यावेळेला थोडंसं पातळ होतं, पण आता एकदम दाटसरपणा याला आलेला आहे. तर प्रथम आपण याची इडली तयार करून घेणार आहोत, कारण मला सकाळ सकाळी खूप गडबड होती, मुलांना टिफिन द्यायचा होता. तर मी 6 वाजता हे पीठ सकाळ सकाळी इडलीसाठी घेतलं. अगदी तुम्ही 8 वाजता केलं तर आणखी खूपच छान हे पीठ फर्मेंट होतं. तर आता आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण रात्रीच यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आता इडलीचं थोडं थोडं बॅटर म्हणजे अर्धी अर्धी पळी हे बॅटर आपण या इडली पात्रामध्ये व्यवस्थित घालायचं. इडली पात्राला व्यवस्थित आधी तेल लावून घ्यायचं आहे. मी गॅसवरती पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ही जी इडली आहे ती 10 मिनटं वाफवून घ्यायचे. बऱ्याच वेळेला पोहे किती घालावे, मेथ्या घातल्या तर जास्त कडू होईल का, कडक होईल का, ह्या सर्व भीती टाळण्यासाठी मी एकदम शॉर्टकटमध्ये 2च इन्ग्रेडियंट वापरून तुम्हाला छान अशी इडली आणि ऑल इन वन पीठ तयार करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा आहे कारण डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठंही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला व्यवस्थित यामध्ये इन्फॉर्मेशन नक्कीच या हिवाळ्यामध्ये इडली डोसे करताना उपयोगी पडेल. आता मी यातली एक इडली तुम्हाला काढून दाखवते. तर इडलीचं आहे ते थोडीशी थंड होऊन द्यायचे, पण माझी जरा खूपच घाई गडबड होती. मला अगदी 6:45 वाजता माझ्या छोट्या मुलाला टिफिन द्यायचा असतो. तर तुम्ही बघू शकता इडलीच्या वरती सुद्धा किती छान असे बबल्स आलेले आहेत आणि स्पॉन्जी अशी आपली इडली तयार झाली. आता ह्यातलंच थोडंसं बॅटर काढून घ्यायचं. तुम्हाला डोसा रेग्युलरचा जो प्लेन डोसा बनवतो त्यासाठी मी हे बॅटर काढून घेतले आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण हे खूप थिका झालेलं आहे. त्यामुळे मी यामध्ये एक चमचाभर फक्त पाणी घालते आणि हे बाजूला ठेवून देते. त्याच्या आधी आपण प्रथम उत्तप्पा करून घेणार आहोत. तर आता उत्तप्पा करण्यासाठी काय करायचं, मी डोशाचा तवा ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल फक्त पसरवून घेते त्याच्यावरती. आणि उत्तप्पा जो असतो तो थोडासा थिक असतो, थोडासा स्पॉन्जी असतो, त्यामुळे त्याचा थिकनेस आपल्या आवडीनुसार आपण ठेवायचा आहे. जास्त थिक नका करू, नाहीतर उत्तप्पा नाही तर तो डोसा खाल्ल्यागत वाटेल. तर आता ह्याच्यावरती मी छान असं कांदा, टॅमॅटो, लाल तिखट आणि हिरवी मिरची भुरभुरणार आहे. आणि एक 5 मिनटं मंद गॅसवरती आपण हा उत्तप्पा जो आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे थोडक्यात. थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं, दिसायलाही छान लागतं आणि टेस्टही अमेझिंग अशी लागते. तुम्हाला जर याच पिठाचे आप्पे करायचे असतील तर तुम्ही आप्पेसुद्धा यामध्ये थोडंसं मी बटर लावते, तेलाऐवजी बटरने थोडीशी वेगळी टेस्ट येते. जर तुमचं घरचं लोणी असेल तर मग अतिशय उत्तम असा हा तुमचा उत्तप्पा तयार होतो. आता थोडंसं तेल आणि हा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. फक्त मी 1 मिनिटभर याच्यावरती झाकण ठेवलं जेणेकरून याला छान अशी वाफ बसेल. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर मी दुसरा स्पंज डोसा करणार आहे.
तर आप्पे मी केले नाहीत कारण मुलं सकाळ सकाळी स्कूलला गेली आणि मग एवढं सगळे पदार्थ खाणार कोण, म्हणून मी आप्पे केले नाहीत. जर का तुम्हाला आप्पे करायचे असतील तर यामध्ये कांदा, टमॅटो थोडंसं आणि जिरं मोहरीची फोडणी द्यायची. कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि त्या बॅटरमध्ये घालायचा आणि छान जे आप्पे तयार करायचे. स्पंज डोसा आपण केलेला आहे तो सुद्धा थोडासा थिक असतो, स्पॉन्जी असतो, त्यामुळेच त्याला स्पंज डोसा म्हणतात. तर एक पळी जे बॅटर आहे तो फक्त थोडंसं पसरवून घ्यायचं आणि हा डोसासुद्धा झाकण ठेवून छान असा मी भाजून घेतला. तुम्ही बघू शकता किती छान असा स्पंज आलेला आहे. आता तिसरा प्रकार, आता हा माझ्या मुलाचा सगळ्यात फेवरेट प्रकार आहे बरं का. तर हा आपण शेजवान चीज बटर डोसा बनवतोय. तर आता ह्याच्यावरती थोडंसं काहीतरी इश्यू झालेला दिसतोय, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. डोसा पूर्ण पसरवून घेतला, त्याच्यावरती थोडासा कांदा, थोडासा टमॅटो आणि शेजवान चटणी आणि चीज. हा डोसा तर सर्व डोशामध्ये अमेझिंग असा हा डोसा तयार झाला होता. माझ्या मोठ्या मुलाला हा डोसा प्रचंड आवडतो, त्यामुळे मी मध्येच ते शूटिंग कट करून दुसरं शूटिंग केलं होतं. आणि हा सुद्धा आपण डोसा तयार करून घेऊया. चीज तुम्ही मोझरेला वापरू शकता, मी छोट्या ज्या क्यूब असतात ते वापरले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही चीज वापरू शकता. आणि हा सुद्धा आपला शेजवान चीज बटर डोसा तयार झालेला आहे. मी जास्त असं पसरवलेला नाही, तुम्ही हवी तर शेजवान चटणी त्या डोस्यावरती पसरवू शकता, पण मी थेंब थेंब अगदी थोडे थोडे ड्रॉप सोडल्यामुळे ऑलरेडी ते पसरलं गेलेलं आहे. आता ह्याला सुद्धा 1 मिनिटभर मी झाकून ठेवते आणि 1 मिनिटभरानंतर हे डोसा आपला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मला अगदी किचनवरती ठेवायला जागा नव्हती, इतके पदार्थ माझे तयार झाले, खायला लोकं नव्हती असं झालं. आता आपण हा रेग्युलरचा डोसा जो बनवतो, पेपर डोसा म्हणू शकता किंवा रेग्युलरचा डोसा, हे पीठ जे आपण मगाशी काढून घेतलं होतं ते थोडंसं मी पातळ करून घेतलं. बाकी तुम्हाला स्पंज डोसा आणि उत्तप्पा करताना, आप्पे करताना पाणी घालायची गरज नाही, पण तुम्हाला डोसा अगदी पातळ पेपर डोसा हवा असेल, मसाला डोसा हवा असेल तर त्या बॅटरमध्ये अगदी चमचाभर, फक्त चमचाभर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. मला जितकं शक्य असेल तितकं मी समजावून सांगण्याचा तुम्हाला आणि टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण इथं प्लेटिंग करूया. तुम्ही बघू शकता अगदी किचन माझं गच्च असं भरलेलं, इतके पदार्थ तयार झाले होते. डोशासोबत मी साधी सिंपल बटाट्याची चटणीसुद्धा तयार केलेली होती. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर प्लीज प्लीज रेसिपीला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच विंटर स्पेशल अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.